नमस्कार. आपण या दोन दिवसीय शिबिरासाठी उपस्थित राहिलात. हॉलिस्टिक ऑर्गनायझेशन यांच्यामार्फत जे दोन दिवसीय शिबिर या ठिकाणी आयोजित केलं ते खूप, जेव्हा आम्हाला माहिती मिळाली शिबिराला जायचं, प्रशिक्षणाला जायचं आहे, कारण आपण आपल्या जीवनातील बऱ्याचशा टप्प्यामध्ये वेगवेगळ्या रोल आपण करत असतो. शालेय असेल, सामाजिक असेल, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टीचं, परंतु या ठिकाणी आल्यानंतर जेव्हा याबद्दल माहिती घेतली आणि प्रत्यक्ष या ठिकाणी आल्यानंतर काहीतरी वेगळं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. जसं एखादी व्यक्ती आजारी पडल्यानंतर त्याला विविध प्रकारच्या गोळ्या औषधी मिळतात, परंतु जेव्हा की त्याची माहिती घेतल्यानंतर अनुभव आपण बोलतो, ऐकतो, ध्यान धारण्याने प्रयत्न होतात, परंतु प्रत्यक्ष अनुभूती जे म्हणतो ती आपल्याला या ठिकाणी दोन दिवसामध्ये मिळाली. आपण जेव्हा प्रत्यक्ष क्रिया करताना जे अनुभव घेतलेला आहे, कारण जोपर्यंत आपण ऐकतो, बोलतो, पण जोपर्यंत अनुभूती घेत नाही तोपर्यंत रिझल्ट येत नाही. ती अनुभूती या ठिकाणी आपल्या सर्वांना मिळाली. मला तर खूप चांगलं वाटलं, काहीतरी वेगळं शिकायला मिळालं. शिक्षकांचं काम असतं की नियोजन करणं, शिकवणं, परंतु आपल्याला काहीतरी शिकण्याची गरज आहे. आणि आपल्याला जे ज्ञान मिळालं, जे बाल मुलं आपल्याकडे असतात, छोटे छोटे मुलं असतात, त्यांना आपण काहीतरी वेगळं देऊ शकतो. पुस्तकं सगळे शिकवतायत, कोणत्याही ठिकाणी तुम्ही गेला क्लासमध्ये तर ते शिकवतात, परंतु जीवन जगण्यासाठी सर्वस्व काय काय आवश्यक आहे त्यासाठी ध्यान धारणा सुद्धा आवश्यक आहे. तो आवश्यक घटक त्या ठिकाणी आहे, त्याचं ज्ञान आपल्या सर्व ज्ञान मॅडमने दिलं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद करतो. आणि या जीवनाचा जो टप्पा असतो काहीतरी वेगळं, ते सगळ्यात वेगळं या ठिकाणी आपल्याला शिकायला भेटलं. काही लोकांना याचं अगोदर ज्ञान होतं, परंतु काही लोकांना, माझ्यासारख्या लोकांना बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी शिकायला मिळाल्या, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद करतो. आणि असंच या ज्ञान घेतल्यानंतर आपल्या मुलांपर्यंत, आपल्या वर्गातील मुलांपर्यंत, शाळेपर्यंत आपण घेऊन जाऊया. आणि आपण म्हणतो की ऊर्जा प्रत्येक ठिकाणी, या ठिकाणी बघितलं आपण काहीतरी लाईट असेल तेव्हा तो फॅन चालतो तसं. आणि आपण जे क्रीडा शिक्षकांना निवडलं त्याबद्दलही कौतुक करतो, कारण ग्राउंडवर दिवसभर उभं राहणं त्याला खूप खूप मोठं स्पिरिट लागतं, आणि स्पिरिट कुठून तरी आणायचं असतं तर या माध्यमानं ते प्रत्येकाला स्पिरिट मिळेल अशी अपेक्षा व्यक्त. धन्यवाद.
धन्यवाद सर.
दोन दिवसापासून आपण या ठिकाणी जे अनुभवतो आहेत, पहिली गोष्ट सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यापासून आपण दूर आहेत.
काढतायत सर्टिफिकेट.
कमीत कमी दोन दिवसापासून जोपर्यंत प्रशिक्षण सुरू आहे, मॅडम आपल्याला ध्यानधारणा विपश्यना त्यावेळेस आपल्याला याची आठवण येत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण मोबाईलपासून दूर आहे.
आपण जे घेतलेलं आहे ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचल्यानंतर कमीत कमी घरी गेल्यानंतर विद्यार्थी जे मोबाईलचं व्यसन आज मुलांना जडलेलं आहे त्याच्यापासून आपण जर ते बोध घेतलेला आहे इथे तर आपण त्या विद्यार्थ्यांना देणारच आहेत. कमीत कमी विद्यार्थ्यांकडे आहे तो वेळ त्यांनी जर ध्यानधारणेमध्ये घातला तर नक्कीच विद्यार्थ्यांमध्ये या ठिकाणी आपल्याला एक वेगळं कौशल्य निर्माण झालेलं आपल्याला दिसून येईल. आपण पाहतो की ऋषी मुनी हिमालयात गेले तर या ध्यानधारणेने पहिली गोष्ट म्हणजे आपलं आरोग्य. मॅडमांनी सांगितलं की आपण या ठिकाणी पंचेचाळीस मिनिटं या ठिकाणी जे आपले विपश्यना मॅडमांनी या ठिकाणी घेतली त्यावेळेस असं शांत डोक्याला वाटत होतं, जसं त्याप्रमाणे ते सांगत होते एक एक अवयवावर आपलं लक्ष केंद्रित होत होतं. आधी तर आपण वरून सुरुवात केली की टाळूवर लक्ष केंद्रित केलं, नंतर आपण नाकावर घेतलं, प्रत्येक भागाचा म्हणजे एक एक कान, इकडचा कान, या पद्धतीने एक प्रकारे आपले शरीराची स्कॅनिंग या ठिकाणी त्या ध्यान धारणेतून होत होती. आणि कमीत कमी आपलं जे कॉन्सन्ट्रेशन म्हणजे मन विचलित होतं ते एका ठिकाणी स्थिर राखण्यासाठी आज जर आपण विचार केला तर विपश्यना मॅडमांनी सांगितलं की दहा दिवसाचा जर तो कोर्स केला तर तो अतिशय माणसाला एक एकाग्रता मिळवून देण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. आणि अशाच प्रकारे विद्यार्थ्यांचं जे चलबिचल मन असतं ते एका ठिकाणी स्थिर कुठेतरी कॉन्सन्ट्रेट करण्यासाठी आपण एक शिक्षक या नात्याने शाळेत विद्यार्थ्यांना नाही काही तर जास्तीत जास्त तीस मिनिटं जरी आपण शेवटच्या तासाला जरी घेतलं तरी किंवा आपण परिपाठाला दहा पंधरा मिनिटं घेतलं तरी सुद्धा विद्यार्थ्यांवर याचा एक चांगला परिणाम आपल्याला दिसून येईल. आणि मॅडमांनी दोन दिवस सर्वांनी जी मेहनत या ठिकाणी घेतली तर मी त्या ठिकाणी या ठिकाणी त्यांचं खूप अभिनंदन करतो. आणि एक आमच्या शिक्षकांना एक चांगला मार्ग या ठिकाणी विपश्यनातून मिळाला त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद.